नमस्कार, OOAcademy Puneमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचा जो सुपरवायझर आहे त्यांचा रिझल्ट लागलेला आहे. तसंच या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. या यादीमध्ये आपण बघू शकता आणि किती गुणांवर कट ऑफ लागलेला आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर या ठिकाणी डिटेल्समध्ये या ठिकाणी पाहायचं आहे पूर्ण त्यांचा सगळा पत्ता बित्तासहित या ठिकाणी आपण दिलेला आहे, बघू शकता. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्या या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे पूजा रमेश मुकडे यांचं 132 गुणांवर आहेत आणि ह्या यवतमाळच्या राहणाऱ्या आहेत, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सगळ्यांनी हार्दिक अभिनंदन करायचं आहे. या ठिकाणी दुसरे आहेत शीतल वीरसिंग वाळवी यांचं सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी एकूण जे आहेत अनुसूचित जाती, अनुसूचित जातीसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लिस्ट लागलेली आहे. नंतर आहेत ललिता नांदेकर 114 गुण आणि निकिता अमुलेकर यांचं या ठिकाणी नांदेड, सातारा, संग्रामपूर, बुलढाणा आणि अक्कलकुवा, नंदुरबार तर यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. नंतर OBCसाठी जी यादी आहे, OBCचा 150 गुण नीलम चव्हाण, श्रुती कुंभार 134, शिवानी 134, सुकन्या पाटील 134 आणि स्मिता 126. तर असं या ठिकाणी वेटिंग लिस्टसहित यादी लागलेली आहे. नंतर या ठिकाणी इतर यादी बघण्याच्या अगोदर OOAcademyची नवीन बॅच 1 तारखेपासून सुरू होत आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता. आणि येणाऱ्या 520 जागेसाठी सुद्धा आपल्याला तयारी करायची आहे. त्यासाठी खास काही लोकांना या ठिकाणी मार्क्स कमी आले असतील किंवा ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये यश मिळवायचं अशांसाठी आपली सुपर मेंटरशिप बॅच या ठिकाणी सुरू होत आहे, जिचं गायडन्स पर्सनल तुम्ही घेऊ शकता आणि आपल्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकता. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी ही रिझल्ट लिस्ट आपल्यासमोर या ठिकाणी आलेली आहे. ज्यांना ही लिस्ट डाउनलोड करायची त्यांनी @OOAcademy ACADMY Pune OOAcademy आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जाऊन ही डाउनलोड करू शकता किंवा कोल्हापूर जिल्ह्याची जी वेबसाईट आहे तेथूनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये ज्या 520 जागा आहेत त्या 520 जागेसाठी ज्यांचं यामध्ये कदाचित सिलेक्शन झालं नसेल अशांनी तेथे तुम्ही काय करू शकता, त्याच्यासाठी तयारी करू शकता. कुठलंही हार न मानता तुमचा अभ्यास चालूला चालू ठेवा. OOAcademyच्या टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सर्व त्या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहेत. Thank you.